नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी R J Nisha, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र नेहमी ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी केली आहे व त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर आणि महान व्यक्तींची जीवनगाथा आपण व्यक्तिविशेष या सत्रातून जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर आणि महान व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे अल्फ्रेड बर्नहार्ड नोबेल. नोबेल यांचा जन्म एकवीस ऑक्टोबर अठराशे तेहतीस रोजी स्टॉकहोम, स्वीडन येथे झाला. ते एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ, रसायनशास्त्रज्ञ, अभियंता, शोधक, लेखक आणि समाजसेवक होते. त्यांचे वडील इमॅन्युएल नोबेल हे शोधक आणि अभियंता होते, तर आई ॲर्डिएट्टा नोबेल गृहिणी होत्या. लहानपणापासूनच अल्फ्रेड यांना विज्ञान, रसायनशास्त्र आणि साहित्य याची आवड होती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी विविध देशांमध्ये प्रवास करून अनेक तंत्रज्ञानाचा अभ्यास केला. अल्फ्रेड नोबेल यांचा सर्वात मोठा शोध म्हणजे डायनामाइट. डायनामाइट हा स्फोटक पदार्थ अठराशे सदुसष्ट साली त्यांनी शोधून काढला. त्यामुळे खाणकाम, बोगदे खोदणे, खड्डे आणि रस्ते बांधकाम यासारख्या कामात मोठी क्रांती घडली. मात्र डायनामाइटचा वापर युद्धामध्ये होऊ लागल्याने नोबेल यांना खूप दुःख झाले. लोकांनी त्यांना मृत्यूचा व्यापारी असेही संबोधले. त्यामुळे त्यांनी आपल्या संपत्तीचा वापर मानवजातीच्या कल्याणासाठी करण्याचा निर्णय घेतला. अठराशे पंच्याण्णवमध्ये लिहिलेल्या आपल्या वसियतपत्रात त्यांनी ठरवले की त्यांच्या मृत्यूनंतर मिळालेल्या संपत्तीवरून दरवर्षी नोबेल पारितोषिक दिले जाईल. हे पारितोषिक शांती, साहित्य, वैद्यकशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र या क्षेत्रांमध्ये माणसाच्या सेवेसाठी असामान्य कार्य करणाऱ्यांना दिले जाईल. पुढे अर्थशास्त्र हे क्षेत्रही यात समाविष्ट झाले. आज हे पारितोषिक जगातील सर्वात प्रतिष्ठेचे मानले जाते.
अठराशे पन्नासच्या दशकात अल्फ्रेड पॅरिस येथे गेले, जिथे त्यांनी प्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ अस्कानियो सोबेरो यांच्याकडून नायट्रोग्लिसरीन या धोकादायक स्फोटक पदार्थाचा अभ्यास केला. नायट्रोग्लिसरीन अतिशय अस्थिर असल्याने त्याचा सुरक्षित वापर शक्य नव्हता. नोबेल यांनी दीर्घ संशोधनानंतर अठराशे सदुसष्टमध्ये डायटोमेशियस अर्थ नावाच्या पदार्थात मिसळून सुरक्षित बनवले आणि त्याला नाव दिले डायनामाइट. हा शोध खाणकाम, बोगदे, पूल आणि इमारती बांधण्याच्या कामात अत्यंत उपयोगी ठरला आणि औद्योगिक क्रांतीत त्याचे मोठे योगदान राहिले. नोबेल यांनी आपल्या आयुष्यात तीनशे पंचावन्नपेक्षा जास्त पेटंट्स घेतले. त्यांनी स्फोटक पदार्थांशिवाय लोखंड प्रक्रिया, कृत्रिम रेशीम, रबर आणि इतर रासायनिक पदार्थांच्या क्षेत्रातही अनेक प्रयोग केले. मात्र त्यांच्या शोधांचा वापर युद्धासाठी होत असल्याचे पाहून ते अत्यंत व्यथित झाले. एकदा एका वृत्तपत्राने चुकीने त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी छापली आणि त्यांना मृत्यूचा व्यापारी मेला असे शीर्षक दिले. ही घटना त्यांच्या जीवनातील मोठी वळण ठरली. त्यांनी ठरवले की त्यांचे नाव विनाशाशी नव्हे तर मानवतेशी जोडले जावे. म्हणूनच त्यांनी आपल्या संपत्तीतील बहुतांश भाग, त्यामध्ये सुमारे एकतीस पॉईंट पाच दशलक्ष स्वीडिश क्रोनर मानवजातीच्या सेवेसाठी दान केला. या निधीतूनच दरवर्षी जगातील उत्तम कार्य करणाऱ्यांना नोबेलपारितोषिक देऊन सन्मान करण्यात येते, असे त्यांनी आधीच त्यांच्या वसीयतपत्रात नमूद केले होते. हे पारितोषिक एकोणावीसशे एक पासून दिले जाऊ लागले आणि आजपर्यंत ते जगातील सर्वात प्रतिष्ठेचे आंतरराष्ट्रीय सन्मान मानले जाते. नोबेलपारितोषिक भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांती आणि नंतर अर्थशास्त्र या सहा क्षेत्रांमध्ये दिले जाते. या पारितोषिकाने जगातील वैज्ञानिक, साहित्यिक आणि समाजसेवकांना मोठी प्रेरणा मिळते. आल्फ्रेड नोबेल हे फक्त शास्त्रज्ञच नव्हते, तर एक संवेदनशील लेखक आणि कवी देखील होते. त्यांना अनेक भाषा येत होत्या: स्वीडिश, फ्रेंच, इंग्रजी, जर्मन आणि रशियन. त्यांनी काही कविता आणि नाटकेही लिहिली होती. त्यांचे व्यक्तिमत्व शांत, संवेदनशील, अंतर्मुख आणि अत्यंत दयाळू होते. दहा डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी इटलीतील सान रेमो येथे त्यांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वसीयतनुसार स्थापना झालेल्या नोबेल फाउंडेशनने जगभरात ज्ञान, विज्ञान आणि शांतीचे दीप प्रज्वलित केले. आजही अल्फ्रेड नोबेल यांचे नाव मानवतेच्या सेवेचे प्रतीक म्हणून सन्मानाने घेतले जाते. विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक एकवीस ऑक्टोबर आहे आणि आज अल्फ्रेड नोबेल यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. याबद्दल तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता व त्याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor F M आणि गुगल पॉडकास्ट यावर आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकू शकता. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी आर जे निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.